अजित पवार म्हणाले.
त्यांना नोंदी सापडायला माहीतच नाहीत का काय आणखी? ते महाराष्ट्रातच राहतात का? पण 54 लाख नोंदी सापडल्यात आणि मुख्यमंत्री साहेबांच्या जबाबदार मंत्रिमंडळातल्या मंत्री महोदयांनी आम्हाला सांगितलं 54 लाख नोंदी सापडल्यात. आणि तुम्ही सांगितलं होतं त्यावेळेस गिरीश महाजन साहेबांनी की कायदा पारित करायला नोंदी लागते आणि आधार लागन मग कायदा पारित करतो. 54 लाख नोंदी मिळाल्या, त्या कायद्यात चौकटीत आहेत का बाहेर आहेत? कायद्याची चौकट तुम्हाला कळती ती वेगळी असती, तुम्ही करतात ती वेगळी असती. ही खरी चौकट आहे, याच्यात मराठा आरक्षणात बसतोय. विनाकारण मराठ्यांच्या विरोधात काही बी भाष्य करून मराठ्यात आणि सरकारमध्ये गैरसमज निर्माण करू नका. तुम्हाला करायचं तर मराठ्याच्या बाजूनं बोला, बोलायचं नसेल तर तुम्ही आत्तापर्यंत गप्प बसले होते तसे गप्प बसा. यासाठी गप्प बसले होते का तुम्ही मराठ्यांचं टोकरून काढायसाठी? मराठ्यांना बोलायला लावू नका तुमच्या विरोधात. तुम्हाला हे शेवटचं सांगतो आम्ही, मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडल्यात, मराठा ओबीसी आरक्षणात आहे, मराठ्यांना आरक्षण ओबीसी आरक्षणातूनच पाहिजे आणि ते आम्ही घेणार आहेत, कोणी पण अडवाया. परंतु शेवटी तुम्ही तुमच्या पोटातले विचार तोंडावर आणलेच म्हणायचे.
हां. बर.
पहिल्यापासून तुम्ही मराठ्याच्या विरोधातच काम केलं, 10-5 जण जवळ ठेवले फक्त आणि बाकीच्या करोडोच्या संख्येनं मराठ्यांचं तुम्ही वाटोळं केलं.
हां. हां. हां, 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 हां.
ठीक आहे, बघू तुमचा पण पुरा होतोय.
हां. बर.
मराठ्यावर तुम्ही कारवाई तर करा, शांततेत येणाऱ्या मराठ्यावर मराठ्या देतील शांततेत उत्तर तुम्हाला.
खरं तर सरकार पॉझिटिव्ह आहे असं सांगितलं जात आहे. अजित पवार अशी भूमिका का घेतात असं वाटतंय? आणि तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
ते त्याला स्वतःला असं बोलून सरकार समजत असेल.
हां.
अपघातानं आलेला माणूस, त्याला सरकार, आम्ही तो जर असं बोलत असला तर आम्ही त्याला सरकार नाही मानत, नाही मानत आम्ही त्याला.
बर.
जर मराठ्यांच्या पोराच्या नरड्यावर पाय द्यायचं त्यांचं जर ठरवलं असलं तर आम्ही त्याला सरकार नाही मानत.
ठाम आहेत मुंबईवर जायला.
मुंबईला तर जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण आणणार. तू कारवाई कर, त्या टायमाला शांततेचं उत्तर मराठी देतील. उत्तर काय असतं?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.